वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार रणजित कांबळे यांच्या निधीतून प्राथमिक आरोग्य केंद्राची देखभाल, दुरुस्ती क्षेत्र, सिमेंट रोड आणि नाली बांधकाम एकूण तीस लाख रुपये सिमेंट रोडचे श्री गणेश झाला असून सदर रोडचे बांधकाम ढाले नामक ठेकेदार यांच्या मार्फत सुरू केले गेले. मात्र ठेकेदाराला सदर बांधकाम एस्टिमेट प्रमाणे केले नाही आणि सिमेंट रोड हा माती मिश्रित वाळूचा वापर करण्यात येतोय. याबाबत तक्रार गावातील नागरिकांनी सरपंच नितीन चंदनखेडे यांच्याकडे केली असता सरपंच यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रातील रोडवर जाऊन पाहणी केली असता त्यांना माती मिश्रित रेती वापरताना आढळून आले. सदर ठेकेदार यांना बांधकाम बंद करण्यासाठी सूचना दिल्या, मात्र ठेकेदारांनी अरेरावी करून सदर रोडचे बांधकाम माती मिश्रित वाळूचे सुरूच ठेवले. याबाबत सरपंच चंदनखेडे यांनी आमदार रणजित कांबळे यांना फोन करून सांगितले. वर्धा येथील डेप्युटी सीओ फनसे यांना सुद्धा फोन करून माहिती दिली. मात्र या बांधकाम करताना रोडची पाहणी करण्याकरता बांधकामावर जिल्हा परिषदचा कोणताही इंजिनियर नव्हता. सदर ठेकेदार हा आपल्या मताप्रमाणे रोडचे बांधकाम करीत होता आणि बांधकाम एस्टिमेट प्रमाणे होत नाही असा आरोप गावातील सरपंच चंदनखेडे यांनी केलाय. ठेकेदारानं चार दिवसापासून सिमेंट रोडवर पाणी सुद्धा मारले नाही.
आज अल्लीपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येथे रोडची पाहणी क- करायला आलो असता इथले जे ठेकेदार आहे ढाले, त्यांनी नाल्याची रेती वरच्या प्युअर कोडला वापरली असता मी इथे येऊन त्यांना सांगितलं की ही रेती न वापरता दुसरी चांगली रेती वापरा आणि काम बंद करा तोपर्यंत. त्यांनी म्हटलं की मी काम बंद करणार नाही, तुम्हाला काही तो अधिकार नाही आहे सरपंचाला, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही माझी कुठे कंप्लेंट करायची आहे करा. याबाबत मी लगेचच माननीय श्री रणजितदादा कांबळे आमदार आमदार साहेब त्यांच्याशी सुद्धा बोललो, नंतर इंजिनियरसोबत सुद्धा बोललो. एक पण इथे इंजिनियरसुद्धा अवेलेबल नाही आहे. चार दिवसा पहिले हे काम सुरू झालं, एक थेंबसुद्धा यांनी चार दिवसापासून पाणी नाही मारलं. त्याबाबत मी यांना त्या दिवशी सांगितलं, आज पण सांगितलं, काम बंद करायला तयार नाही ते लोक. म्हणून ताबडतोब हे काम बंद करण्यात यावं आणि येथे एक चांगल्या पद्धतीनं रेती आणि सगळं सिमेंट वापरून नवीन काम येथे सुरुवात करण्यात यावं.
maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight six six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.